जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Dhanraj Birajdar Official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आज व्हिडिओ करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अनेक मित्रांचे मला कॉल येत होते की धनराज भाऊ तुम्ही सगळं सांगताय, पण तुम्ही तुमच्या रिअल आयुष्यामध्ये काय करताय काम, हे अनेक यूट्यूबचे सबस्क्रायबर मला विचारत होते. त्यानिमित्तानं मी काय काम करतो याचा एक छोटासा व्हिडिओ मी अपलोड करत आहे. मित्रांनो, माझ्याकडे हॅविट कंपनीची पाणी बॉटलची लोहारा तालुक्याची एजन्सी आहे. मी अगदी तुमच्यासारखा सर्वसामान्य कुटुंबातला रस्त्यावर लाल एस टी बस जशी आहे, हात दाखवा गाडी थांबवा या प्रकारचा आपला कार्यक्रम आहे मित्रांनो. कायच असं उगाच बडा जे बडे जाव आपण काय कधी करत बसत नाही किंवा आपण काय खूप मोठा कुठला काय विद्वान वगैरे आहे ह्या प्रकारचा पण का नाही. फक्त एवढं आहे, ज्या झळा गरिबीच्या आपण जवळून सोसलेल्या आहेत, ज्या झळा अन्याय अत्याचाराच्या आपण जवळ सोसलेल्या आहेत, काय म्हणतात त्याला बाबा एका, आणि ऑलरेडी आमचा हा पूर्ण पट्टा हा भूकंपग्रस्त पट्टा आहे. त्यामुळं देश जरी आमचा स्वतंत्र झालेला असला तरी भारत देश स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुद्धा आम्ही जवळपास तेरा महिने पारतंत्र्यामध्ये होतो. ज्यावेळेस हैदराबाद मुक्तीसंग्रामचा लढा झाला त्यानंतर आमचा खऱ्या अर्थानं आम्ही स्वातंत्र्यामध्ये आलो. पण आम्ही म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मानत नाही का असं नाही बरं का. आमचा भारत देश एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला, परंतु आमची इकडची जी राजवट होती, इकडे निजाम राजवट होती, अख्ख्या जगाला माहित आहे. काय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वामध्ये तो लढा झाला आणि आम्हा हैदराबाद मुक्तीसंग्राम हा अख्ख्या जगाला माहित आहे. त्यामुळं ज्या झळा स्वातंत्र्यपूर्व काळापासून आम्ही सोसत आहोत, आजही काळ काय म्हणतात पांढरे गेले पण काळे राहिले म्हणल्यासारखं इथल्या राजकीय व्यवस्थेची अवस्था झालेली आहे मित्रांनो. कारण तुम्ही बघू शकता या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, देशाच्या इतिहासामध्ये शेवटून जर काय दोन चार पाच दहा नंबरमध्ये जर कोणता जिल्हा येत असेल तर आमचा धाराशिव जिल्हा येतो मित्रांनो. ही शोकांतिका आहे. त्यामुळं आम्ही काय खूप मोठं काय बाबा चला पाच पन्नास एकर बागायत आहे ते काय आपलं असं काय नाही, जे आहे दररोज दररोज काम केल्याच्या नंतरच आपल्याला खायला मिळतं, त्याबद्दल काय दुमत नाही काय. पण आजही आई वडील सांभाळते त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. त्यामुळे बाकीचे कोटाने करत हिंडू शकतो, त्यामध्ये कुठलंच किंतु परंतु अजिबात नाही. जे खरं आहे, जे रिअल आहे, जे वास्तव आहे ते आपण कायम सांगत असतो. आणि हम फकीर आहे काय, जिकडं जाऊ तिथलीच आपण भाऊ. फक्त बाकीच्या राजकारणासारखं कुठेतरी टक्केवारी खाऊ ह्या मानसिकतेतले आपण अजून तरी नाही आणि भविष्यातही राहणार नाही, कारण तशी कधी गरज पडणार पण नाही. कारण आपलं एक स्वतःचं छोटंसं जग आहे, आपल्याला काय लय खूप मोठं काय बाबा चला लय काय करायचं असंही काय नाही, कारण लहानपणापासून बापानं असं सांभाळलंय की आपल्याला काय कशी कमीच पडू दिलं नाही. त्यामुळं आपल्यावर ते गोष्टी घडत गेल्या आणि आपल्याला काय खूप मोठं बाबा मर्सिडीज ऑडी बिडीचं काय स्वप्न नाही. काय बापानं पूर्वीच म्हणजे आता बाप बाप म्हणता तुम्ही, असं कसं काय अरोगंट बोलता, असं नाही. आपल्या गावाकडची भाषा आहे. आईला आई, वडिलाला वडील, कोण पप्पा म्हणते, कोण बाबा म्हणते, कोण तात्या म्हणते, कोण अण्णा म्हणते, त्या पद्धतीनं. आणि बाप ह्या शब्दामध्ये जे प्रेम आहे ना ते कुठेतरी डॅडी पप्पा अशामध्ये नाही काय. त्यामुळं बाप म्हणलं की एकदा असं जवळच वाटतंय. आणि माझ्या मोबाईलमध्ये माझ्या वडिलाचा नंबर व फादर या नावानं सेवा आहे. त्यामुळं अगदी आपलं एक आयुष्यच वेगळं आहे. आणि माझ्या आयुष्याचं एक म्हणजे मी सर स्वतःला एक सर्कल तयार करून घेतलेलं आहे. आणि ते सर्कल असं आहे की एक सर्कल आहे आणि त्या सर्कलचा ते राज्य आहे आणि त्या राज्याचा मी राजा आहे. कारण आपल्याला बाकीच्या दुनियेशी काही घेणं देणं नाही. आपल्याला जे आवडतं ते आपण करत असतो. कुणाला चांगलं वाटावं म्हणून आपण बिलकुल करायच्या भानगडीत पडत नाही काय. कारण कसं असतंय, तुम्ही तुमच्या भूमिकेवर तुमच्या मतावरती ठाम राहिलात तर लोक सुरुवातीला तुम्हाला शिव्या देतील, नावं ठेवतील. जेव्हा लोकांना कळून जाते हे याच्या पुढं कितीही नारळ फोडलं तरी हे काय देव पावणाऱ्यापैकी नाही, हे मसोबा आहे म्हणून जेव्हा कळतं तेव्हा मग लोक कंदोऱ्या करायला चालू करते ते. त्या पद्धतीनं आपलं जे आहे, जे खरं आहे आणि जे रिअल आहे, आपण रील आणि रिअल यामध्ये खूप आपलं असं काही वेगळं नाही. रील आणि रिअल दोन्ही आपलं बऱ्यापैकी समानच आहे. कारण जे रिअल आहे तेच आपण रीलच्या स्वरूपात टाकतो. बाकीच्यासारखं रिअल आणि रील यामध्ये आपण काय छक्के पंजे किंवा काय ऑड हे करायच्या भानगड पडत नाही. आणि हे वास्तव आहे की माझं नशीब खूप चांगलं की मला माझे सगळे काय मला माझ्यासारख्या येड्या माणसाला सांभाळणारं जे माझं कुटुंब आहे, माझा मोठा भाऊ असेल, माझे भाऊजी असतील, माझी बहीण असेल, माझी आई असेल, माझे वडील असतील, माझी वहिनी असेल, आणि माझ्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्याचा मोठा वाटा आहे ती म्हणजे माझी बायको असेल. ह्या सर्वांच्या सहकार्यामुळं मी माझी लढाई लढत असतो. मित्रपरिवार तर आहेच, त्याबद्दल दुमतच नाही, परंतु सगळ्यात महत्त्वाचं कुटुंब महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस कुटुंब आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहतं ना तेव्हा माणूस कुठलीही लढाई लढू शकतो. त्यामुळं मी जे काय आहे, जे काय करतोय काय, आणि त्याला आपण कसल्याच गोष्टीला जुमानत नाही. त्यामागचं कारण रिअल आहे. आपली पाठी पूर्ण कोरी आहे. कोणताच शकणार नाही की ह्याला पाच पन्नास दिले आणि हा आपल्या पैशावर उड्या मारतोय, अजिबात नाही.
जागीरदार.
बापानं पहिलेच सांगितलंय, काम करताना गाढवानी करायचं आणि राहताना राजावून राहायचं. त्यामुळं काम करताना आपण खरंच गाढवासारखं काम करतो काय, आणि राहताना आपल्या मनाचा आपण राजा आहे. त्यामुळं आपल्याला कोण राजा म्हणावं काय मनाची काय गरज नाही. काय आपलं आपण सिर सलामत तो पगडी पचास बचेंगे तो और भी लढेंगे, आपल्याला काही घेणं देणं नाही. आणि आपण विकू का शकत नाही याच्या मागचं उदाहरण सांगतो तुम्हाला. लहानपणापासून बापानं तेच शिकवलंय. आपण वेळप्रसंगी जेवढं आहे तेवढंच करायचं काय, पण कुण्या जागीरदाराकडे जाऊन बाबा चल तुझं हे काम करतो ना आपल्याला एवढं दे, हे बापानं शिकवलेलं नाही. आणि बापानं पहिलंच सांगितलंय. मागच्या विधानसभेच्या टायमाला सुद्धा असे काय अनुभव आले, खूप मोठ्या ऑफर्स वगैरे आल्या, त्या टायमाला फादरने सरळ सांगितलं, ज्या संघटनेत आहेस त्या संघटनेत राहायचं असलं तर राहा काय, कारण तू कुठल्याही संघटनेत राहिलास काय आणि न राहिलास काय, का तू माझं घर चालवणार झालास, तुला आजही मी सांभाळतोय म्हणलं काय. त्यामुळं तू जिथं आहे तिथं प्रामाणिकपणे राहायचं असलं तर राहा, नाहीतर नीट काशी घालायची, घर दुकान करत बसायचं, बाका त्याच्यावरून आपला काय रोजगार हमी योजना नाही म्हणले. त्यामुळं जिथं आहे तिथं आपण समाधानी आहे आणि बस यार, आपण आपल्या आयुष्य खूप मजेत जगतो, आपल्याला बाकीची काही घेणं देणं नाही. पण हे काय तत्वाशी तडजोड आपल्या जिंदगीत आपण करणार नाही. जिथं आहे जे आहे ते ठामपणे राहू आयुष्यभर काय. आणि माझी गॉड अल्लाह और भगवान ईश्वराला एवढंच सांगणं आहे की देवा माझ्या हातून एखाद्याचं चांगलं जरी नाही करता आलं तरी चालेल, पण कोणाचं वाईट होऊ देऊ नको, एवढी माफक अपेक्षा आपली परमेश्वराकडे आहे. आणि जे करशील ते तूच करशील, चांगलं जरी केलास तरी त्याचं श्रेय तुलाच आणि वाईटही केलास तरी त्याचं श्रेय तुलाच. त्यामुळं आपलं काय नाही, आपण एक परमेश्वराची कठपुतली आहोत म्हणून समजा. म्हणजे देवानं एकशे चाळीस कोटी लोकसंख्येमध्ये आपल्याला जन्म काय दिला, या महाराष्ट्रामध्ये चौदा बारा चौदा कोटी लोकसंख्या आहे, त्यामध्ये आपला जन्म का झाला तर परमेश्वराला आपल्या हातून काहीतरी वेगळं करून घ्यायचं आहे आणि तेवढं तर आपल्याकडे आहेच ना काय. आणि बस यार, आपण आपल्या आयुष्यात खूप सुखी आहे आणि आपल्याला असंही करायचं नाही की आपण सुखी राहून कोणाला दुःख पण द्यायचं नाही काय. आपलं लाईन सरळ ठरलेली आहे, आपण आपल्या लाईननं चालत राहायचं, जो सोबत येईल त्याला सोबत घ्यायचं, कोण नाही येईल तर नाही आलं असं काय नाही, कोण नाही आलं म्हणून आपण नाराज होण्यातलं पण काय नाही. आपण आपल्या जिंदगीचा मस्त आनंद घेतोय, आयुष्य खूप सुंदर आहे, परमेश्वरानं सगळं काय दिलेलं आहे, काय काय अपेक्षा नाही, फक्त एवढंच आहे आयुष्यभर देवा लई काय मोठं करू नको काय. आपल्याला काय बाबा मर्सिडीज बी एम डब्ल्यू मध्ये फिरायचं नाही, बापानं फोर व्हीलर गाडी घेऊन दिलेलं आहे, मालवाहतूक टेम्पोची गाडी आहे काय. यदा कदाचित चांगले दिवस आले काय, फक्त हातनं वाईट कुठलं कृत्य घडू देऊ नको. चांगले दिवस आले काय, पाण्याचा व्यवसाय माझा पाणी बॉक्स मी टाकतो, त्या व्यवसायामध्ये मला यश मिळालं तर भविष्यात घेऊ काय त्याला. माणूस हा नेहमीच पॉझिटिव्ह असतो, सकारात्मक असतो आणि समाजकारण राजकारण करतोय, लोकांनी आशीर्वाद दिला, लागले कुठले लक, ग्रामपंचायत म्हणा, पंचायत समिती, जिल्हा परिषद, झालो तर झालो, नाही झालो तर नाही झालो, असं काय म्हणजे असं झाल्यावरच आपलं काय आहे आणि नाही झाल्यावर काय नाही असं कायच नाही. आपण आपली जिंदगी शिस्तीत आणि मस्तीत मस्त जगतोय, आपल्याला काही टेन्शन नाही. म्हणजे हे बघा, माणूस आहे, आता विजय मल्ल्याला टेन्शन आहे, अंबानीला टेन्शन आहे, आपण किस झाड की पत्ती रावणाची लंका जळायला राव, आपण पाणी बॉक्स टाकून काय झेंडा लावणार आहे कुठं? पण एवढं आहे बरं का, काय एवढं आहे, जे करायचं ते थाटात करायचं, जे करायचं ते प्रामाणिकपणानं करायचं. आपलं काम करत असताना आपल्या मनामध्ये कधीच कुठलं किंतु परंतु ठेवायचं नाही आणि कधीच आपलं काम करत असताना कोणाच्या बाबतीमध्ये द्वेष, ममत्व किंवा तिरस्काराची भावना आपल्या आयुष्यात कधी येऊ नये, एवढीच परमेश्वराकडे मागणं आहे. आजपर्यंत कधी आलं नाही. आणि आपल्या बापानं पहिलेच सांगितलंय काय, हे बघ, ह्या क्षेत्रामध्ये आपल्या खानदानात कोण नव्हतं, तू गेलायस, करतोय तर कर, करायचं असलं ठामपणे कर, काय परिणामाची पर्वा करायची नाही. एक तर त्या रस्त्याला जाऊच नको, आणि जर गेलायस तर परिणामाची चिंता अजिबात करायची नाही. जे घडल त्याला सगळेजण सामोरं जायचं. त्यामुळं असं काय नाही, शेवटी चलतंय यार. छोटे छोटे शहरों में बड़ी बड़ी काय बडे बडे शहरों में छोटे छोटे बातें होती रहते. त्यामुळं चला हो, बघूयात, जगूयात, आयुष्य आनंदात जगूयात, सर्वांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हीही आनंदित राहा, मीही आनंदी राहतो. फक्त एवढंच आहे, आपलं उद्देश कुणाची बदनामी करायची नाही, कुणाचं नाव खराब करायचं नाही. फक्त एक आहे, बापानं पहिले सांगितले, तू तुझा रस्ता एवढा मोठा कर, दुसऱ्याच्या रस्त्यात जाऊ नको, काय, आणि तुझ्या रस्त्यात कोण आलं तर त्याला सोडू बी नको. तू तुझा रस्ता एवढा मोठा बनव काय की लोक म्हणले पाहिजे, ए राव बंदे में कुछ तो दम है. त्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतो. जिथं राहू तिथं ठाम राहू, प्रामाणिकपणाने राहू, जिथं असू तिथं कधीच किंतु परंतु आपल्या मनामध्ये होणार नाही, एवढंच सांगतो. आणि बोलत बोलत कधी दहा पंधरा मिनिट निघून गेले कळलं नाही मित्रांनो. चला, अशा तुमच्या या लाडक्या भावाला जो आहे, जे रिअल आहे, रील आहे, ते तुमच्या समोर आहे. कधी चुकत असेल तर निश्चित फोन करा, धनभाऊ हे चुकतंय आणि हे असं करण्याऐवजी असं करता आलं तर खूप छान होईल सांगा. काय सजेशन आयुष्यामध्ये करायचे असतील, व्हिडिओच्या माध्यमातून कोणाच्या भावना दुखवत असतील तर दुखवून घेऊ नका, कारण तुमच्या भावना दुखवावं असं तुम्ही काहीतरी केलाच चाल म्हणून मी तुमच्या भावना दुखवत असेल, त्यामुळे ते तुम्ही करू नका. तुम्ही चुकीचं वागू नका, मी तुम्हाला वागू त्रास देणार नाही. आणि काय चुकीचं वागलात तुम्ही, मला निदर्शनास आलं, शक्यतो मी टाळण्याचा प्रयत्न करीन, नाही झालं तर शेवटी जो होगा तो देखा जाएगा, असं काहीच नाही. तर चला मित्रांनो, आतासाठी एवढंच. परत भेटूया Dhanraj Birajdar Official या युट्यूब चॅनलमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये मी माझ्या पाण्याच्या एजन्सीबद्दलचं व्हिडिओ थोडंसं टाकणार आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद.